कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सखीनं? आजचा आपला हा व्हिडिओ ना मस्तपैकी इटुकला पिटुकला शोनूला म्हणूला लय भारी होणार आहे. त्याच्या अगोदर मला माझ्या ह्या झिपऱ्याने लय वैताग आणलं होतं. एक तर एवढं मरणाचं गरम होतंय, बदा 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 पाऊस एका चार महिन्याचा एका महिन्यात पडून गेला. आणि आता बघा ना, भरलेल्या पावसाळ्यात उन्हाळा चालू झालाय. असलं गरम होतं म्हणून दोन दोन पंखे लावलेले. ह्या झिपऱ्या ह्या कुठल्या हवेत उडतात आहे काय माहीत, वैताग आणला. आता तुम्हा सर्वांना ना ॲडव्हान्समध्ये रक्षाबंधनच्या हार्दिक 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 शुभेच्छा तुमच्या लाडक्या Nilam Kumbhawade करून. आता तुम्ही म्हणाल, काय गं नीलम, तू चक्क मशीनवर बसले, तुझ्याकडं मशीन आहे, तुला मशीन शिवता येते? नाही, काहीतरी गडबडलं, मशीन शिवता येत नाही, मशीनवर कपडे शिवता येतात. हो हो हो, मला ना लहानपणापासून कपडे शिवता येतात, पाक मम्मीच्या पोटातून शिकून आलेले आहे. कारण का माझी मम्मी आहे ना कपडे शिवायची, तिला ब्लाऊज वगैरे भारी भारी यायचे, त्यामुळे मशीन अशी थोडीफार पहिले शिवायला यायची. परत गडबडलं, मशीन शिवायला यायची नाही, कपडे शिवायला यायचे. नंतर मग मी असे ड्रेस वगैरे, वन पीस वगैरे, मस्त चुडीदार असलं काय काय लय काय काय शिवायला शिकलेली, पण फक्त ब्लाऊज शिवायला शिकली नव्हती. असला पश्चाताप होतोय ना, म्हणलं आता ब्लाऊज शिकला असता तर लय बरं झालं असतं. काय त्या ब्लाऊजाच्या किंमती पाक त्या आकाशात गगनाला टेकलेल्या आहेत. आईच्या गावात शिकले असती तर आतापर्यंत अंबानीच्या लग्नात ब्लाऊज शिवून करोडपती मी झाले असते. नाहीतर काय, तेवढ्या एका ब्लाऊज शि शिलाईमध्ये एखादी नवीन साडी यायची. नानाची टांग एवढं महाग कोण करतं का? जाऊ दे, मरू दे. आता असं झालं काय, मला ना कारभाऱ्यांनी घेतलाय खूप छान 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 ड्रेस. आता मी तो ड्रेस फिटिंग करणार आहे आणि उद्या रक्षाबंधनला घालणार आहे. पण मी तो ड्रेस तुम्हाला आत्ता नाही दाखवणार. तुम्हाला जर बघायचं असेल यूट्यूब तर रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी येणार म्हणजे व्हिडिओ. पण माझे रक्षाबंधनचे फोटो मी उद्या पोस्ट करणार आहे Instagramवरती, त्यामुळे लवकरात लवकर Instagramवरती Nilam Kumbhawade ला फॉलो करा आणि माझा ड्रेस कसा आहे तो नक्की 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 सांगा. आता माझी सवय काय आहे माहिती आहे का, मी जर ना बाई मशीनवर बस लवकर बसत नाही आणि बसली तर मी अजिबात एक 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 दोन दोन तास उठत नाही. मला लय कपडे शिवायला आवडतात. कानात तो बोळा घालायचा म्हणजे ते कॉड घालायचो आणि कपडे शिवत बसायचे. त्यामुळे घरातले असेल तर नसेल तेवढी फाटकी कपडे काढायचे आणि त्याला ठिगळं लावत बसायचे. म्हणजे काय माहिती आहे का, माझ्या साडीची लेस निघालेली होती, एक परकर फाटलेला, एक नवीन परकर, सगळ्याला शिलाई मारली.
अजून कोण गल्लीतली पोर एखादी पण नागडे.
हसून हसून पाक मेलो बाबा. एकाला खायला दिलं तर आमच्या गल्लीतल्या पोरांची रांग लागते खाय, आम्हाला पण पाहिजे, आम्हाला पाहिजे. आमच्या गल्लीत नुसती दहा बारा पोरं आहे, ते काय तुम्हाला सांगू, सगळे पॉप्युलेशन आमच्याच गल्लीमध्ये. अहो किती कसलं भारी भारी वाटत होतं ना. म्हणजे काय झालं माहितीये का, कुठेतरी जायचं होतं म्हणून मी झुम ड्रेस वगैरे घालून गेलेली आणि झुमका आणि गजरा तसाच होता, पण आपला झुमका आणि गजरा ड्रेस घा घालू दे, साडी घालू दे आणि पॅन्ट शर्टवर पण कसला भारी उठून दिसत होता. मला उशीर झालेला जेवणाला, आईनं पटकन पावटा सोलून दिला फटाफट. कारभारी म्हणाले चल मी पण बाहेर जाते, पण तुला तोपर्यंत तांदूळ साफ करून देतो. द्या म्हटलं तेवढीच मदत. ढा ढापणे हाताचे आहे तो, म्हणजे डावरा हात आहे, पण केली बाबा मदत तेवढी मला आज. आणि दक्षला रोज संध्याकाळचे मी आहे ना भातावरची जमलं तर सकाळ संध्याकाळ दोन्ही पण देते, टायमाला देते. पेज असते ना पेज, ते कुकरलाच भात लावलेला असतो, पण मी त्याच्या अगोदर ना उकळी आल्यानंतर पेज काढते आणि ती दक्षला प्यायला देते. तब्येतीसाठी चांगली असते ना म्हणून देते. आणि आमचं तांदूळ हे गावचे असतात ना, म्हणून पटकन दाव लावला वगैरे. आणि ह्याची चाललेली ड्रॉइंग, ह्याच्या शाळेत म्हणजे आपल्या पंधरा ऑगस्टची ड्रॉइंग राहिलेली ना, तो करत बसलेला. लय भारी काढली बाबा. आई एवढी माझी नुसती धावपळ, एक तर एक दोन तास मशीनवर बसले, त्यामुळे कंबर पण दुखायला लागलेली आणि त्या सगळं जेवण करायचं होतं, त्यात एवढी गरमी, नको बाबा नको वाटत होतं मला. आज मी बनवणार आहे आमच्या घरातल्यांची फेवरेट कारल्याची भाजी. आता तुम्ही म्हणाल की कारल्याची भाजी कशी काय आवडते नीलम कोणाला? अहो माझ्या घरातल्यांना आवडते, कारण नीलम बनवते ना, मग तर आवडणारच ना. थोबड्याचे बाग बारा वाजलेले गरमीमुळं, पण बनवायचं होतं कारलं. आता मी तुम्हाला सिक्रेट सांगते, सिक्रेट की का सगळ्यांना आवडतं. एकतर आहे ना, ही माझ्या मावशीची रेसिपी आहे. माझी मावशी म्हणजे एकदम एक नंबर सुगरण आहे, ती जेवण लय भारत बनवते. कोणाला सांगू नका बरं का, मी साखर टाकले, साखर. हो हो, थोडीशी ना चिमूटभरची साखर टाकायची. कारभाऱ्याला धमकीच दिली, जर कुणाला सांगितलं ना मी साखर टाकले तर असं खोपच्यात नेऊन ना बुक्क्या बुक्क्या देईन, टन्नू चालणार आहे एका बुक्कीत, अशी धमकी दिली. तुम्ही पण कुणाला सांगू नका बरं का, मी थोडीशी चिमूटभर साखर टाकते म्हणून. ऐका, थोडंसं तर किती जरी बोलतात ना, तुपात जरी ढळ ढवळलं, पाकत जरी ढळ ढवळलं तरी कारलं तर काळ कडू ते कडूच लागतं. पण थोडंसं चिमूटभर साखर टाकायची हो, टेस्ट त्याची बदलते. जास्त कांदा, जास्त टमाटर आणि ना पहिल्यांदा चिरल्यानंतर ना अर्धा तास ना मीठ जास्त टाकायचं आणि असं भिजत ठेवायचं. बघा असं ते पाणी ना निताळतं, दोन तीन वेळा धुवून घ्यायचं आणि कांदा टमाटर परतताना त्यात चिमूटभर साखर टाकायची असते. आणि आज तर या बेसिननं तर कुठली दुश्मनी काढली काय माहीत, पाणीच साठलेलं होतं. कारलं शिजायला ना वेळ लागतो, पाक आहे ना अर्धा तासाच्या वर लागतो. असं बारीक आचेवरती ना, आजच बोलतात ना, असं मस्तपैकी हलवत हलवत आहे ना त्याला ठेवायचं. म्हणजे हा चार पाच मिनिटांना असं हलवायचं, नाहीतर करपून खाली ना जाळ धूर एकत्र निघल. लय भारी लागतं कारले, एकदा बनवून. तोपर्यंत आपली बारक्या सासूचं चित्र काढून तयार होतं. मी तर बाबा माझ्या लहानपणी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी आली ना तेव्हा लय चित्र म्हणजे लय चित्र, एक ते डोंगरातनं नदी वाहणार आणि ज्या तिरंगाचं लय चित्र काढलेले. तुमचं मला माहित नाही पण मी तर काढलेत.
काय काय हे चाललंय
उद्या नेणार आहे तर
हे का
काय दिवसांना फ्रीज भरून जाईल हो.
उद्या नेणार आहे म्हणून चिपकून ठेवलंय.
हा बर बर चिपकव बघू.
उद्या नेणार आहे.
हे आमचा पिकाचू. हे काय आहे रे?
बटरफ्लाय.
हा थांब, लाईट लावते. हा बटरफ्लाय कार हे. आणि आता हे नवीन एंट्री.
<laughs>
जय हिंद. <laughs> बघू दोन. <laughs>
जेवण तयार होतं आणि आता मला ना उद्यासाठी ना शेंगदाणं भा भाजून ठेवायचं होतं. आम्ही शेंगदाण्याचं कूट वापरतो ना, मला जाडं कूट आणि बारीक कूट असे दोन प्रकारचे कूट करायचे असतात. म्हणून ते शेंगदाणं भाजून घेतलं गरम गरम आणि नाक्यावर गेले.
हे.
हो ही सखींनो, ही माझी गौरी गणपतीची तयारी चालली. मी एवढी खुश आहे ना, नवीन घरामध्ये, आमच्या गावच्या नवीन घरामध्ये पहिल्यांदा गणपती बाप्पा येणार होते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी पहिल्यांदा गौरी बसवणार होती, त्याचीच माझी खरेदी चालली. म्हणजे झालं असं काय, पहिलं आमचं गणपती एकत्रच होतं, गावालाच बसवायचं, पण आम्ही सगळे मुंबईला राहायचो. पण आम्ही मी दोन वर्ष झालं मी सासू सासूच्या म्हणजे आईंच्या आणि कारभाऱ्यांच्या मागं लागलेली की नाही मला काय माहीत नाही, सगळ्यांच्या घरी गणपती असतात, आपण पण बसवला पाहिजे. खूप हट्ट हट्ट करून करून दोन वर्ष मागं लागून आम्ही गणपती बसवायला सुरुवात केली. तर आमचं हे तिसरं वर्ष आहे. आणि ना आम्ही कधी पण आहे ना बाल गणपती, म्हणजे मला बाल गणपतीच्या मूर्त्या लय आवडतो, तर त्याच बसवतो आम्ही. आणि ह्या वर्षी पण बाल गणपतीच बसवणार आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट मी गौरीसुद्धा बसवणार आहे, म्हणजे आमचं गौरीचं पहिलंच वर्ष आहे. मग मला त्याच्यासाठी खरेदी करायची होती, तर मी झुमके घेतले. अजून काय घेतलं माहिती आहे का, मंगळसूत्र, मो मोठं मंगळसूत्र आणि छोटं मंगळसूत्र, म्हणजे नाक्यावरच खरेदी केली. नेलपेंट, ती वेणी, गजरा आणि नाकातली नथ. नाकातली नथ आहे ना मोठी मोत्याची घेतली. आणि ना अजून काय राहिलं, झुमके. हां सगळं सांगितलं ना तुम्हाला, एवढं सगळं घेतलं. पण लय भारी भारी चाप बीप सगळं जबरदस्त होतं. आणि हे नाक्यावरच आमचे सगळं भेटतं. आणि मला खूप म्हणजे ते बाकीतले छोटे मंगळसूत्र, मोठे मंगळसूत्र, डोरलं डोरलं एवढे भारी वाटत होते ना, मला लय आवडलेलं. कारभारी लागले वरडायला, काय घेते सगळं भ दुकानाच घरी घेऊन चल, तो गाड्या मावशीला घे पण घे आणि त्या गाड्याला पण घे आणि आपल्या घरात नेऊन ठेव, असे वरडायला लागले. म्हणून गपचूप गपचूप म्हणून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला. हे फक्त मण्याचं मंगळसूत्र किती छान वाटते ना. आणि कोणतं कोणतं आहे ना डिस्को डिस्को मण्यामध्ये पण होतं, लय भारी वाटत होतं. मी पानाचं मंगळसूत्र घेतले, तुम्हाला माहिती आहे का कितीला आहे? फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला का साठ रुपयाला मंगळसूत्र. नाकातली नथ साठ रुपयाला, मोत्याची खूप मोठे मोत्याची ना ती, मोठंवालं मंगळसूत्र दीडशे रुपयाला, दीडशे का एकशे सत्तरचं काहीतरी घेतलं. ह्या बांगड्या वगैरे नाही घेतल्या, पण तुम्हाला दाखवते बांगड्यांची डिझाईन बघा ना किती मस्त, त्याच्यावर स्वस्तिक आहे, गव्हाचे ते लांबे असतात ना लांब्या, तसलं चिन्ह आहे, पाटल्या होते, लय भारी भारी होतं. पण कारभारी ना ऐकतच नव्हते माझं, लय बाबा. अजून जेवायला वेळ होता ना, म्हणून कारभारी म्हणाले चल तुला पुढनं फिरवून येऊया, म्हणून गेलो. आमची मावस नंदचं दुकान म्हणजे वडापावचा बिझनेस आहे आणि मावस सासूचं मग हे आहे हो दुकान आहे छोटंसं टपरी टाईपमध्ये. म्हटलं चल तिकडे नंदला पण दाखवून येऊया. आपले बायकांची म्हणजे सवय कशी असते ना, आपण जास्त मोठा खर्च करायला नाही लागत, छोट्याशा जरी गोष्ट घेतली तर आपण किती खर्च करत म्हणजे किती खुश होतं ना. मी गौरीसाठी एवढं सामान घेतले, मी किती खुश होते. नंदुबाईला पण आवडलं, नंदुबाईला ना ते छोटंवालं पानाचं मंगळसूत्र आणि मोठी मोत्याची नथ आवडली, लय भारी वाटलं त्यांना बघून पण. आता मला फक्त गौरीला घातल्यावर गौरी कशी दिसते ते बघायचंय. आणि आता उद्या रक्षाबंधन म्हटल्यावर पौर्णिमेचा चंद्र बघा ना किती सुंदर टुकूर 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 असा नुसता वाटत होता. म्हणजे आज चला म्हणलं लागलीच भाजी पण घेतली आणि घरी चाललो.
चला.
पोरं बघा.
पाक रात्री अकरा साडे अकरा वाजता झोपताना आठवलं की दोन दिवस झालं माझं meeshoचं ऑर्डर येऊन पडले. हातरून टाकायला लागलेले, आईला हातरूनच टाकून नाही दिलं. कारभाऱ्यानं उठवलं, चला म्हणलं माझा व्हिडिओ करा. आई लागली वरडायला माझ्या नावानं, नुसती शॉपिंग शॉपिंग, किती कपडे, नुसता ढीग लागलाय, कपाटातनं कपडे पडतील, कुठं एवढी पुरायची ती. आईला म्हणलं थांबा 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 जरा, धीर धरा धीर धरा, श्वास घ्या. मी काय माझ्यासाठी खरेदी नाही केली, आपल्या गणपती बाप्पासाठी खरेदी केले. हो हो, ही पण गणपती बाप्पाची खरेदी आहे, काय मी माझ्यासाठी साडी बिडी नाही मागवलेले आहे. ह्याला म्हणतात काहीतरी बॅकग्राऊंड म्हणतात का नाही. आता गावाला ना गणपती बाप्पाला मी एकटी जाणार आहे, कारभारी नाही येणार आहे, त्यामुळे सगळी तयारी मला एकटीला करायची आहे. त्यामुळे एकटीला म्हणलं कुठून डेकोरेशन एवढं येईल, मग म्हणून मला लय टेन्शन आलेलं. मग नंतर meeshoवर मला हा पडदा दिसला. आता ह्याच्या पुढं फक्त टेबल ठेवायचा आणि साईडनं बघू छोटं मोठं डेकोरेशन करायला. मला का आवडला माहिती आहे का, एकतर मस्तपैकी हिरवागार दिसतोय आणि अशी ना केशरी कलरची आणि पिवळ्या कलरची झेंडूचं तोरण आणि झेंडूच्या माळा अशा खाली सोडणाऱ्या, असा तो हाय पडदा, म्हणून मला आवडलेला. आणि मला तो फक्त तीनशे सत्तर का एकाहत्तर रुपयाला पडला. खाली त्याचा डिस्क्रिप्शन डी आबा डब्बा चब्बामध्ये हो त्याचा ना मी त्या कोड देईल, कोड ते तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकता. अहो लय उंच आहे, खाली बघा ना लोळतोय. माझी उंचीच पाच फूट सहा इंच आहे आणि त्या पडद्याची उंची पाच फूट काहीतरी अकरा का नऊ इंच काहीतरी आहे. लय मोठा पडदा आहे. तुम्ही म्हणा Nilam कॉटनचा आहे का, नाही बाबा, तो कॉटन बिटनचा नाही, असं टेरिकॉटमध्ये, पण असं एवढा भारी उठून दिसतोय ना आणि जड आहे, म्हणजे असं हवेनं लो एवढा नाही हलणार. खाली आपण कोणती तरी जड वस्तू ठेवली तरी चालेल. मला तर बाबा आवडला, तुम्हाला आवडला असेल तर तुमचं तुम्ही मागवा. तर मग सखीनो लय झाली बाबा बडबड, उद्याच्या अजून रक्षाबंधनची तयारी करायची आहे, झोपायचं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया ना एकदम झागूर मागूर तयार होऊन रापचिक.